जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात व पोलीस भरतीच्या जाहिरातीची आतुरतेने वाट पाहतात त्यांच्या आतुरतेची आता सांगता होणार आहे. ते म्हणजे मित्रांनो, आजच्या तारखेला म्हणजेच अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस आजच्या तारखेला गृह विभागातर्फे पोलीस भरती संबंधित जाहिरातीबाबत एक परिपत्रक आलेलं आहे. तर मित्रांनो, या परिपत्रकामध्ये येत्या किती एक मार्च दोन हजार चोवीसपर्यंत मित्रांनो जाहिराती संबंधित अपडेट येणार आहे, जे की वृत्तपत्राच्या माध्यमातून. आणि मित्रांनो, वृत्तपत्र त्याचबरोबर ऑनलाईन पण या जाहिराती आपल्या वेबसाईटवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता अभ्यासाला लागा, लवकरच या जाहिराती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, खाली जे स्क्रीनवरती आपण परिपत्रक पाहत आहात ते परिपत्रक म्हणजे आजच्या तारखेला पोलीस भरती संबंधित जाहिरातीबाबतचे परिपत्रक आलेले आहे. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली तर आपल्या कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओला आपल्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत काय शेअर करा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. होती का नाही खुशखबर?